चला मंडळी, आज आपण करूया झटपट होणारी अतिशय पौष्टिक आणि अप्रतिम चवीची मुळ्याची सुकी भाजी. बरेच जण मुळा फार उग्र असतो म्हणून खायला टाळाटाळ करतात, पण असं करू नका. मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ए व्हिटॅमिन्स आणि बरीचशी मिनरल्स असतात. शिवाय किडनीच्या अनेक आजारांवर मुळा अत्यंत गुणकारी आहे. मुळ्याची भाजी करण्यासाठी इथं मी चार पांढरे शुभ्र कोवळे मुळे त्याच्या पानांसह घेतलेले आहेत. मुळा आणि त्याची पानं ही अशी छान कोवळी असली की भाजीसुद्धा चवीला सुरेख होते. मुळा स्वच्छ धुवून कॉटन कापडाने पुसून कोरडा करून त्याची सालं काढून हा असा किसून घेतलेला आहे. किसण्यासाठी घरातली रेग्युलर किसणी वापरा, बारीक किसणीची आवश्यकता नाही. पानं सुद्धा धुवून पुसून अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. चार हिरव्या मिरच्या उभ्या स्लिट करून घेतलेल्या आहेत आणि दोन मोठे कांदे मध्यम आकारात चिरून घेतलेले आहेत. भाजी फोडणीला घालण्यासाठी जाड बुडाची कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यात दोन टेबलस्पून तेल घालूया. मी इथं बिडाची कढई वापरलेली आहे. पालेभाज्या शक्यतो मी बिडाच्या कढईतच करते. गरम तेलात अर्धा टीस्पून मोहरी आणि एक टीस्पून जिरं चांगलं तडतडून द्यायचं आहे. मोहरी तडतडली आणि जिरं चांगलं लालसर झालं की त्यात लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालून मंद आचेवर खरपूस लालसर होईपर्यंत परतून घेऊया. लसणाच्या पाकळ्या मस्त लालसर झालेल्या आहेत. आता यात घालूया पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग. मुळा जरा उग्र असतो ना, त्यामुळे हिंग जरा जास्तीचा घातला की त्याला छान स्वाद येतो. हिंग आणि हळद अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर यात स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या घालूया आणि त्यासुद्धा अर्धा मिनिट परतून घेऊया. मिरच्या स्लिट केलेल्या असल्यामुळे त्या फुटून अंगावर उडायची शक्यता असते, त्यामुळे मिरच्या घालताना जरा सावधपणे घाला. आता यात कांदा घालून तो सुद्धा दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर परतून घेऊया. कांदा आपल्याला फार जास्त लाल करायचा नाही आणि करपवायचाही नाही, फक्त त्याचा उग्रपणा आणि कच्चेपणा काढायचा आहे. आता तुम्हाला इथे एक टिप सांगते. काही जण खास करून कोकणी पद्धतीने ही भाजी करतात तेव्हा ते लोक यात फोडणीला हळद घालत नाहीत, त्यामुळे भाजी अशी छान पांढरी शुभ्र आणि पाला हिरवागार दिसतो. हळद घातली की भाजी किंचित पिवळसर दिसते. आता चॉईस तुमचा आहे, फोडणीला हळद घालायची की नाही त्याचा. कांदा छान परतून झाल्यानंतर त्यात मुळ्याचा किस आणि चिरलेला पाला दोन्हीही घालून सगळं एकजीव करून घेऊया. आता आणखीन एक महत्त्वाची टिप सांगते. बरेच लोक मुळ्याला आणि पाल्याला मीठ लावून त्यातलं पाणी काढून टाकतात, पण असं अजिबात करू नका. पाणी काढलं म्हणजे त्यातली सगळी सत्व काढून टाकल्यासारखं आहे, मग तो नुसता चोथा खाण्यात काय अर्थ आहे बरं. मुळा दोन मिनिटं परतून घेतल्यानंतर गॅसची आच मंद करूया आणि झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटाची एक वाफ काढूया.
आठ मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि भाजी पुन्हा एकदा खालीवर सारखी करून घेऊया. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली आहे का? आपण भाजीमध्ये अजूनही मीठ घातलेलं नाही. आता आपण यात घालायचं आहे चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ आणि चार ते पाच चमचे ओल्या नारळाचा चव. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया. मुळ्याच्या भाजीमध्ये नेहमी वाफ आल्यानंतरच मीठ घाला. वाफ यायच्या आधीच मीठ घातलं तर त्याला खूप जास्त पाणी सुटतं आणि भाजी जास्त प्रमाणात उग्र होते. आता मोठ्या आचेवर आणखीन एक ते दीड मिनिट भाजी परतून घेऊया. म्हणजे त्याला जर का थोडंसं जास्तीचं पाणी सुटलेलं असेल तर ते सुद्धा भाजीमध्ये एकजीव होऊन जाईल. या पद्धतीने मुळ्याची भाजी केली तर त्याला अजिबात उग्र वास येणार नाही किंवा चवीला सुद्धा ती अजिबात उग्र लागणार नाही. हे बघा, कमीत कमी साहित्यात फार जास्त तयारी न करता झटपट होणारी आणि अप्रतिम चवीची मुळ्याची भाजी तयार आहे. गरमागरम भाजी भाकरी आणि पोळीबरोबर तर छानच लागते, पण वरण भाताबरोबर सुद्धा याची चव दुपटीने खुलते. सकाळी गडबडीच्या वेळेत काहीही तयारी झालेली नसेल तर टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. एकदा या पद्धतीने मुळ्याची भाजी करून बघाच. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुमची सगळ्यांची फॅमिली फेवरेट होईल हे मी खात्रीपूर्वक सांगू शकते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.